नमस्कार मंडळी, राम राम. कशा आहात तुम्ही? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि खूप अशी छान देवासाठी मी shopping केलेली आहे, नक्की तुमच्या उपयोगाची आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा.
हाय मॅम, आता आपण गावावरून मास्क
आलो नगरला आलो आता.
हम्म आणि अवतार लगेच चेंज झाला. <laughs> हम्म आणि इथं काय खातोय आपण आता? आपल्या बॅगा.
तर आता आम्ही थांबलो, चहा वगैरे घेतो. आलो गावाकडून. गावाकडे जास्त व्हिडिओ काढता आला नाही, म्हटलं आता आलोय तर काढावा, घरी चाललोय. आणि थोडंसं नाश्ता करतो आणि मग बोलतो घरी गेल्यावर. खूप हाल झाले आमच्या येताना प्रवासाने, खूप हाल झाले. नमस्कार, आता आम्ही आलो आहे घरी. म्हणजे आम्हाला घरी येऊन दोन तीन दिवस झाले आणि व्हिडिओ काही बनवलाच नाही. मी म्हटलं आता घरचे इथून पुढे आपलं जे daily routine आहे ते शेअर करीत जावा. पण झालं कसं माहिती आहे का, खूप दमल्यावानी झालं होतं गावाकडं, वातावरण इथलं तिथलं थोडंसं चेंज होतं. आणि मग थोडे दोन दिवस काही मी व्हिडिओ बनवले नाही, तेच व्हिडिओ जे होते गावाकडचे ते शेअर केले. म्हटलं चला आता व्हिडिओ बनवूया. आणि दादू गेला शाळेत, दीदी गेली शाळेत आणि दाजी गेले कामाला. तर बघा भांडे घासलेले आहेत, अजून हा सगळा पसारा आहे, हा सगळा आवरायचा आहे आणि पुढं घरं वगैरे सगळे आवरायचे आहे. तर मी थोडीसं सामान खरेदी केलेलं आहे, तर म्हटलं चला तुम्हाला ते पण शेअर करूया. तर मी तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलेलं आहे. आणि मला खूप दिवसापासून घ्यायचं होतं पण घेणंच झालं नाही. तर मग म्हटलं चला ते सामान तुम्हाला दाखवूया आणि इथंच आपले व्हिडिओ मग स्टॉप करेन मी. आणि हे जे सगळं काय आता रुटीन आहे रोजचं तुम्हाला येतच जाणार आहे. तर चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत राहा. खूप असे छान आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे. आणि तुम्हाला दाखवते गावाकडून आल्याच्या नंतर किती सारा पसारा झालेला आहे. तर बघा छान असे मस्त बटरफ्लाय लावलेले आहेत मी. आणि ना तर तुम्हाला ते मी नवीन सामान आहे ते दाखवते मी काय घेतलेलं आहे ते. तर हे बघा तुम्हाला मी दाखवते मी काय काय सामान घेतलेलं आहे ते. म्हणजे काल गेले होते मी याच्यामध्ये ना, हे बघा दाराला तोरण आणलं होतं, हे बघा ह्या पद्धतीचं. पण हे तोरण आहे ना, काय झालं मला दिसताना तिथं खूप छान वाटलं पुढे दरवाजाला लावायला. हे बघा असं आहे. आणि आपली मंगू बघा, अरे बबुली का रे सोनू, आणि हे बघा, हे असं तोरण आहे, खूप छान आहे. पण त्याचे काय झालं, हे जे लटकन आहे ना हे निघून येतात, त्याच्यामुळे मला हे रिटर्न करायचंय. आता बघू ते रिटर्न घेतात की नाही, आणि मग दुसरं घेऊन येईन मी तिथून. तर हे बघा, ह्या पद्धतीचं असं मस्तपैकी छान असं तोरण आहे आणि लावल्यावर तर खूप छान दिसतं. हे बघा, मला धरता नाही येणार आता हाताने, पण हे बघा किती छान दिसतंय ना. हे अशा पद्धतीचं. ठीक <laughs> मांजरने बघितलं का, तिला वाटलं काही खायचंच आहे का काय, उडी घेतली तिने त्याच्यावर. हे बघा, आणि हा सगळा पसारा आहे. मी घर आवरते, म्हटलं गावाहून आलो कसं घरात खूप पसारा असतो ना, तर म्हटलं आवरावा. तर हे असं तोरण आहे, हे बघा असं दिसतंय, खूप असं छान असं तोरण घेतलंय. आणि हे मला मिळालं दोनशे रुपयाला. हे बघा, याची प्राइस पण आहे, त्यांनी कमी पण नाही केली. ही सगळ्यात महत्वाची वस्तू मी घेतलेली आहे. आणि काय आहे तर बघा, तुम्हाला दिसत असणार आहे, अशी नाही अशी, हा हे बघा असं आहे, हे असं आहे. तर हे मी घेतलं आहे ऐंशी रुपयाला मला मिळालं आहे. आणि बघा खूप असं छान आहे. आणि हे मी का घेतलं, कारण मला आता थोडेसे ग्रंथ वगैरे वाचन वगैरे करायचं असतं ना, तर म्हटलं आपलं हे असलं का याच्यावर मस्तपैकी वाचन करता येईल आणि छान पण वाटतं. आणि मी ना दुकानामधून जाऊन घेतलेलं आहे आणि खूप छान आहे. आणि हे बघा, हे घेतलं, हे जे आहे ना देवामध्ये आपली पूजा वगैरे केली का देवघरात ठेवायला, ते दोन घेतले कापड. आणि खूप असे मस्त सामान खरेदी केलेलं आहे मी. आणि हा बघा, हा बाळकृष्णासाठी मस्त ड्रेस घेतलेला आहे. हे बघा, हे बघा वरती असं मस्त फेटा डोक्यात घालायला. हे बघा, आणि कसा वाटलं नाही की कमेंट करून सांगा. हे तोरण, हे लाल वस्त्र, हे बघा, हे सगळं घेतलेलं आहे मी. अजून पण खूप सारं सामान आहे घेतलेलं आहे मी. हे पिरॅमिड घेतलेलं आहे छोटंसं देवघरामध्ये ठेवायला. हे बघा असं पिरॅमिड आहे. आता ही सगळी पूजा वगैरे करणार मी. आणि हे बघा कासवची वाटी, कासव आणि वाटी घेतलेली आहे. तर बघा कसं वाटतंय तुम्हाला, आणि खूप असं छान आहे. आणि वाटी बघा खूप मस्त आहे.
हे बघा अशी मस्त वाटी आहे. हे अशा पद्धतीचं कासव आहे आणि वाटी पण खूप हेवी म्हणजे जड आहे आणि छान आहे. तर ही मी ना हे सामान आहे ना, मी हे जे हे जे आहे ना जिथं देवाचं सामान मिळतं ना तिथून घेतलेलं आहे हे सगळं. आणि हे जे कासव आणि ही जी वाटी आहे ना तर ही केंद्रातून घेतलेली मी. आमच्या इथं जवळ स्वामी समर्थांचं केंद्र आहे दिंडोरी प्रणित, तिथून आणलेलं आहे मी. तर खाली ठेवते मी. आणि अजून आणलेलं आहे मी हे बघा विठ्ठल रुक्माईची मूर्ती आणलेली आहे. तर ही बघा ही आणलेली आहे मूर्ती विठ्ठल रुक्माईची. माझ्याकडे अगोदरची मूर्ती होती पण तिचं काय होतं, हा जो चेहरा आहे ना देवाचा तो चेहरा व्यवस्थित दिसत नव्हता, म्हणून मी ही मूर्ती घेतलेली आहे. तुम्हाला मी ना कागदातून बाहेर काढून दाखवते. तर बघा किती अशी सुंदर आणि मस्त अशी मूर्ती आहे. हे बघा तुम्हाला एकदम स्पष्ट दिसत आहे की नाही सांगता नाही येत, पण खूप अशी छान मूर्ती आहे. तुम्हाला जवळ कॅमेरे घेऊन दाखवते. हे बघा खूप अशी मस्त मूर्ती आणलेली आहे विठ्ठल रुक्माईची. आणि आता मी यांचा अभिषेक करणार आणि मगच देवघरामध्ये ठेवणार. आणि हे बघा हे असं आहे आपलं कासव. कसं वाटलं तुम्हाला? आणि हे सगळं मी केंद्रामधून घेतलेलं आहे. हे बघा. आणि अजून मी काय घेतलेलं आहे, हां, आणि केंद्रामध्ये ना खूप छान असं धूप मिळतो, याचा वास पण खूप छान येतो. हे बघा धूप घेतलेला आहे मी, मस्त छान असं धूप आणलेलं आहे केंद्रातून. आणि हे बघा गोमूत्र, हे सुद्धा मी केंद्रातूनच घेतलेलं आहे, स्वामी समर्थ केंद्रातून. मस्त आहे. तर म्हटलं चला आता आपलं थोडंसं. आणि हे जे आहे ना तर हे बघा हे हुक आहेत लावायचे चिटकायचे, कारण थोडेसे काही लावायला वगैरे काम येतं. तर आता ही खरे खरेदी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. आता ही सगळी पूजा वगैरे करेन मी. आता ह्यांचा अभिषेक वगैरे सगळं करेन आणि मगच पूजा मांडून घेईन आणि मग तुम्हाला मी हे पण दाखवेन. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप आभार. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.